नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ता सुरू झालेला आहे उन्हाळा आणि असा उन्हाळा आत्ताच चालू झालेला आहे की असं वाटतंय मे महिन्यात काय होणार आहे. इतका कडक ऊन आत्ता बाहेर दुपारी गेलं तर लागत आहे. म्हणून काय म्हटलं तर चला एकदम छान अशी रेसिपी आपण आता बनवायला चालू करूया. तुम्हाला काय वाटतं मी काय बनवलेलं आहे? हे दिसतंय तर आईस्क्रीमसारखं, पण यात फ्रूट वगैरे आहे. हो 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 फ्रूटच आहे. आणि मी काय बनवलेलं आहे, फ्रूट फ्रूट कस्टर्ड बनवलेलं आहे. अगदी सोपी साधी झटपट पद्धत आहे. फक्त झटपट होतं, पण फ्रीजरमध्ये फ्रीजरमध्ये एक दोन ते तीन तास ठेवावं लागतं. म्हणजे सकाळी करून ठेवलं तर तुम्ही दुपारपर्यंत खाऊ शकता. अशा पद्धतीची ही रेसिपी आहे आणि खूप छान लागते. बदाम शेक असतो ना का आपला का काजू बदाम शेक, तसा सेम सेम लागतो. आणि त्याच्यामध्ये फ्रूट घातलं तर फ्रूट थोडेफार हेल्दी होतात, पण ही इतकी हेल्दी रेसिपी नाही आहे. शेवटी ते आईस्क्रीमच झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही एक एन्जॉयमेंट म्हणून किंवा स्वीट डिश म्हणून, डेझर्ट म्हणून तुम्ही दुपारी खाऊ शकता किंवा संध्याकाळी खाऊ शकता. आणि बाहेरून एवढं महागडे आईस्क्रीम आणून खाण्यापेक्षा तुम्ही दोन एक पुडा ते एक डब्बा काय ते एक बॉक्स आणला तर रो दोन चमचेचं तुम्ही ते बनवलं तर खूपच भरपूर होतं. चार पाच माणसं सहज खाऊ शकतात. एवढं चार पाच माणसं बघा ना, मी दोन चमच्याचंच केलेलं आहे. आणि तुम्ही पुढे बघू शकता मी कोणत्या हे वापरलेलं आहे. कस्टर्ड पावडर मिळते बाजारात, ब बऱ्याच फ्लेवरची मिळते. मी व्हॅनिला फ्लेवरची मिळालेली आहे किंवा डेझर्ट पावडर जरी आणली तरी चालते. ते दोन चमचे मी घेतलेली आहे आणि दुधामध्ये मिक्स केलेली आहे. अजिबात ते म्हणजे गुटळ्या वगैरे करू न देता अशा पद्धतीने मी केलेली आहे. त्यानंतर मी गॅसवर ठेवलेलं आहे, कढईच ठेवलेलं, पसरटच भांडं ठेवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी तीन चार छोटे चमचे आहेत माझे, नाहीतर म्हणाल किती साखर घातलेली आहे. मी चार ते पाच चमचे, बहुतेक पाच तीन चम चार चमचे घातलेली आहे. आणि चमचा माझा छोटा चहाचा आहे, म्हणजे चहा चहापूड वगैरे टाकतो ना, चहामध्ये साखर टाकतो तो चमचा आहे. त्यामुळे जास्त साखर टाकलेली नाही. तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण आपले फ्रूट पण गोडच असणार आहेत. फ्रूट खा टाकलं ना ते गोडच लागणार आहे. आता ते काय करायचं, बॉईल करायचं, उकळायचं. उकळा उकळल्यानंतर बघा एक छान असं हे करून घ्यायचं, साखर पूर्ण विरघळायची आणि हा पदार्थ अतिशय छान लागतो. तुम्ही नक्की नक्की करून बघा हां, काय हो लागतं ते. जर उन्हाळ्यामध्ये कोणाचा उपवास असतो, उपवासा दिवशी खूप त्रास होतो, म्हणजे असं काहीतरी गार गार खाऊ शकतो, पोटात धग वगैरे होते, तर त्यावेळी तुम्ही हे झटपट, म्हणजे उपवास असेल तर तुम्ही आदल्या दिवशी जरी करून ठेवलं तरी चालेल, फक्त चा हां चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा सकाळी उठल्यानंतर तुम्ही नाश्त्याच्या वेळी जर करून ठेवलं आणि दुपारी दीड दोन ते तीन वाजता जरी खाल्लं तर काही प्रॉब्लेम नाही. तर आता ते आपण ते दोन चमच्याची कस्टर्ड पावडर केली मी प दुधामध्येच मिक्स करून ठेवलेली, ती आता मी गॅसवरच्या उकळ उकळलेल्या दुधामध्ये टाकलेली आहे. अजिबात बुडबुडे येऊन द्यायचे नाही, गाठ येऊन द्यायची नाही, म्हणजे गाठी होऊन द्यायचं नाही, गुठळ्या होऊन द्यायचं नाही. छान स्टर म्हणजे स्टर करायचं, हलवायचं आणि त्यानंतर ऑटोमॅटिक ते हळूहळू घट्ट व्हायला तयार होतं. आणि ते झाल्यानंतर काय करायचं, आपल्या रूम टेम्परेचरला गार करायला ठेवायचं किंवा तुम्ही परातीमध्ये पाणी पाणी घेऊन हेच कढई तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवली तरी, परातीमध्ये ठेवली तरी काही प्रॉब्लेम नाही, खूप चांगलं होतं. तर हे गार करायचं आणि गार झाल्यानंतर मग फ्रूट टाकायचे आहेत. गरम गरममध्ये फ्रूट टाकायचे नाही, बेचव लागेल ते, अजिबात चवीला लागणार नाही. आणि कोण टाकत असेल तर मला माहिती नाही, कारण गार केल्यावरच टाकायचं असतं हे एवढं मला माहिती आहे. तर चला हे छान स्टर करून घेऊया, म्हणजे हलवून घेऊया. म्हणजे बघा ते आपण पिठलं करतो ना तशा टाईपमध्ये पातळ पिठल्यासारखं होतं. आता मी तुम्हाला हे दाखवत आहे. तर चला आता गार पण झालेलं आहे आपलं इथं पूर्ण. आणि गार झाल्यानंतर आपण हे सगळे फ्रूट्स टाकायचे आहेत. गार झालेलं आहे, गार करून झाल्यानंतर मी दाखवलेलं आहे, नाहीतर म्हणालो कढईला डायरेक्ट हात लावला. म्हणजे गार करून झाल्यानंतर आपल्या एका काचेच्या बाउलमध्ये वगैरे असंच तरी ठेवलं तरी चालेल, पण मी मला छान दिसत दिस दिसेल म्हणून मी काचेच्या बाउलमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे. तुम्ही पण असं करू शकता. आणि त्याच्यामध्ये सफरचंद तुम्ही केळी टाकू शकता, असतील नसतील ते फ्रूट, मँगो वगैरे पण चालेल, असेल अवेलेबल. आत्ता सध्या आता बाजारामध्ये मँगो येतच आहेत. तर चला हे मँगो वगैरे सॉरी ॲपल आणि माझ्याकडे दोनच फ्रूट आहेत त्यामुळे मी दोनच टाकणार आहे. आणि मँगो असेल तर मा मँगोचे काप टाकल्या तर खूप छान लागेल. आणि तुम्हाला वर्षभरासाठी आमरस कसा साठवून ठेवावा हा व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे. परत मी तोच तसा तोच तसा तसा टाईपचाच व्हिडिओ मी परत करून तुम्हाला मी दाखवणार आहे. तर कोणाकोणाला आवडेल बघायला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खाली सांडलेलं मी घेतलेलं आहे, कारण आपला ओटा क्लीन होता, आत्ताच स्वयंपाक झालेला होता माझा आणि इकडं सांडलेलं आहे ते म्हणजे फ्रूटमधलंच मी काढून टाकलेलं आहे, त्यामुळे क्लीन होतं म्हणून खालचं उचलून घेतलं. आणि आपला किचन ओटा हा कायम क्लीनच असतो, त्यामुळे ओट्यावर पडलेलं घ्यायला घाबरायचं नाही, खाली पडलेलं घेऊ नका, पण ओटा आपला नेहमी क्लीन असतो, त्यामुळे घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर चला कसं वाटलं तुम्हाला आता हे दोन तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवून झाल्यानंतरचा लुक तुम्हाला दाखवते कसं झालेलं आहे. तर हे फ्रीजमध्ये ठेवून दोन तीन तासानंतरचा हा लुक आहे. असलं भारी दिसत आहे, कधी खातोय असं झालेलं आहे. दिसायला एकदम छान दिसत आहे आणि खाल्ल्यानंतर पण खूप छान झालेलं आहे. खाऊन झाल्यावर मी व्हिडिओ लोड केलेला आहे, कसा वाटला सांगा.